क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेमध्ये राज्य पातळीवरील द्वितीय क्रमांक विजेते गाव म्हणजेच श्रम पंढरी भांडवली तेलदरा होय. याच गावचे सुपुत्र आणि सध्या मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले उत्तम परशुराम शिंदे हे गेली तीन वर्ष आपला वाढदिवस अनोख्या उपक्रमाने साजरा करत आहेत. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस हा उत्तम शिंदे यांचा त्रेपन्नावा वाढदिवस होता. या वाढदिवसानिमित्त त्यांनी एकशे एक देशी झाडे लावली. त्यात त्यांना त्यांचं कुटुंबीय, ग्रामस्थ तसेच मित्रपरिवाराची साथ लाभली. त्यांनी आपल्या एकावन्नाव्या वाढदिवसादिवशी दोनशे चार तर बावन्नाव्या वाढदिवसादिवशी एकशे एक झाडे लावली होती. विशेष म्हणजे ही सर्व झाडं त्यांनी जगवली आणि जोपासली. लावताना चार पाच फूट उंचीची झाडे लावल्यामुळे दोन वर्षांपूर्वी लावलेली झाडे दहा फुटांपेक्षा जास्त वाढली आहेत. यामध्ये पिंपळ, वड, चिंच, सीताफळ, कडुलिंब, करंज आदी प्रकारच्या देशी झाडांचा समावेश आहे. उत्तम शिंदे यांनी आपलं वृक्षप्रेम स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता समाजापर्यंत पोहोचवलं आहे. आपल्यासारखेच इतरांनी सुद्धा वृक्षारोपण आणि संवर्धन सहभागी व्हावं ही अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. त्यांच्या या उपक्रमाला कुटुंबियांची आणि ग्रामस्थांची मोलाची साथ लाभले. आओ हम सब मिलकर पेड़ लगाए, वृक्षारोपण है प्रकृति का मान, आओ पेड़ लगाकर करे इसका सन्मान. अशा या वृक्षप्रेमी मुंबई पोलीस उत्तम शिंदे यांना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.